नमस्कार, मी संदीप बोदळे, FOCUS BIOTECH कंपनी प्रतिनिधी, जळगाव डिस्ट्रिक्ट. आज आलेलो आहे आपण संजय प्रल्हाद पाटील यांच्या शेतामध्ये.
प्रल्हाद पाटील.
दादा, आपलं हे सध्या इथं बाग जो लागवड केलेली आहे, हा किती हजार खोळ आहे इथे?
हे 3200 खोळा.
3200 खोळ आहे. तर याला तुम्ही जेव्हा बाग लागवड केली तर बेण्या तुम्ही त्या बेण्याला कशात डुबवून लावलं तुम्ही?
मी टिक्यात डुबून लाव.
तर यांनी टिक्यामध्ये यांचं जे बेणं आहे यांनी डुबवून लावलेलं होतं सीड ट्रीटमेंटसाठी. तर या 3200 खोळामध्ये किती तून गेली?
100 तून लागते मला. ते बैलाच्या पायाच्यानं गेली उद्या झाल्या.
म्हणजे तर हे 3200 खोळांमध्ये आपण सध्या बघू शकता इथे पूर्ण प्लॉट, यांना 3200मध्ये 100 तून गेलेली आहे फक्त.
ते 23 दिवसाची बाग झाली.
तर सध्या आता यांचं म्हणणं आहे 23 दिवसात सध्या बाग झालेला आहे. तर आपण टिक्याबद्दल दोन शब्द सांगा, कसा आहे रिझल्ट आला?
पिकाचा रिझल्ट चांगला आहे.
थोडा अवंतर फार्मरला काय सांगू इच्छाल तुम्ही?
चांगला आहे रिझल्ट.
म्हणजे तून जात येत नाही एवढी आहे, रिझल्ट चांगला आहे, उगवण शक्ती सारखी होते.
हा नाही एवढी आहे रिझल्ट. हां, उगवण शक्ती सारखी.
आपण सध्या बघू शकता पूर्ण प्लॉट सारखा दिसतो. आणि किती झालं, 24 दिवस ना या प्लॉटला आता 24 दिवस सध्या झालेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना माझं एकच सांगणं आहे का तुम्ही 5000 खोळ असतील तर 1000ला यूज करा, अर्ध्या प्लॉटला यूज करून बघा. रिझल्ट न आल्यास तुम्हाला तुमचे पैसे वापसची FOCUS BIOTECHची पूर्ण गॅरंटी. धन्यवाद.